आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दोंडाईचा नगर परिषदेत उपनगराध्यक्ष पदावर विजय पाटील यांची बिनविरोध. Dhule जिल्ह्यात 100% भाजपाचेच वर्चस्व, पालकमंत्री. Dhule जिल्ह्यात भारतीय जनता पक्षानं पुन्हा एकदा दमदार कामगिरीची नोंद करत सर्वच नगरपरिषद व नगरपंचायतींमध्ये उपनगराध्यक्ष पदावर 100% वर्चस्व मिळवलं आहे. दोंडाईचा नगर परिषदेत आज दिनांक 14 जानेवारी बुधवार रोजी उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक पार पडली. यात विजय जिजाबराव पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. विशेष म्हणजे दोंडाईचा नगर परिषदेत मोठा इतिहास पालकमंत्री यांनी घडवला असून नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक हे बिनविरोध निवडून आणले होते. त्यामुळे पक्षाचे संघटनात्मक बळ आणि स्थानिक जनतेचा विश्वास स्पष्टपणे दिसून आला. ही निवड प्रक्रिया Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. उपनगराध्यक्ष पदावर भाजपाचा उमेदवार निर्विवादपणे निवडून आल्याने पक्षात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. या यशानंतर पालकमंत्री जयकुमार रावल यांनी कार्यकर्त्यांना पेढे वाटून विजयाचा उत्सव साजरा केला. यावेळी बोलताना त्यांनी जिल्ह्यातील चारही नगरपालिका व नगरपंचायत क्षेत्रात भाजपानं उपनगराध्यक्ष पद पटकावणं हे संघटनाच्या शिस्तीचं आणि जनतेच्या विश्वासाचं द्योतक असल्याचं सांगितले. Dhule जिल्ह्यात माझ्या कार्यकाळात 100% भाजपाचे उपनगराध्यक्ष विराजमान झाले असल्याचा अभिमान त्यांनी व्यक्त केला. आगामी राजकीय परीक्षाबाबत बोलताना पालकमंत्री रावल म्हणाले, धुळ्यासह मुंबईतही भाजपच्या महायुतीची सत्ता येणार हे निश्चित आहे. जनसामान्यांचा विश्वास आणि विकासाची गती हाच आमचा खरा राजकीय आधार आहे. दोंडाईचा नगर परिषदेत उपनगराध्यक्षपदी विजय जिजाबराव पाटील हे बिनविरोध झाल्यानं दोंडाईचा तसेच धुळ्यात मोठा जल्लोष व आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दोंडाईचा येथील या बिनविरोध निवडीमुळे स्थानिक पातळीवर भाजपाची एकजूट, संघटन बळ आणि प्रशासनातील स्थैर्य पुन्हा अधोरेखित झाले असून येणाऱ्या राजकीय समीकरणांसाठी हे पाऊल महत्त्वाचे ठरत असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. उपसंपादक अशोक गिरासे, दोंडाईचा.
महाराष्ट्रामधला Dhule जिल्हा असा आहे की भारतीय जनता पार्टीचे 100% उपनगराध्यक्ष Dhule जिल्ह्यामध्ये झाले. 4 नगरपालिका होत्या, चारीच्या चारी नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीचे उपनगराध्यक्ष झाले. शिरपूर, पिंपळनेर, शिंदखेडा आणि आज दोंडाईच्याचं सुद्धा उपनगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा झाला. अशीच ट्रेंड आता Dhule जिल्ह्यामध्ये, Dhule महानगरपालिकेमध्ये सुद्धा कंटिन्यू होणार आणि ही महाराष्ट्राच्या उत्तरेमधला पहिला जिल्हा आहे. या इथपासून तर मुंबईपर्यंत भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा हा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.